नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. rangmazavegla या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, कार्तिक हा दीपाच्या घराच्या बाहेर आलेला असतो, तरी ते तो हॉर्न वाजवतो. तेवढ्यात दोन्ही मुली बाहेर पळत येतात आणि कार्तिकला मिठी मारतात. तो दोघींनाही जवळ घेतो आणि म्हणतो, दीपिका तू बरी आहेस ना बाळा? त्यावर कार्तिकी म्हणते, बाबा. त्यावर कार्तिक म्हणत असतो, हो बाळा, मी तुझा बाबाच आहे. असं म्हणत तो कार्तिकीलाही जवळ घेतो. ह्या दोन्ही मुली बाहेर आल्यावरती दीपासुद्धा बाहेर येते. कार्तिक आता दीपाच्या दिशेने येतो. कार्तिक दीपाला म्हणत असतो, दीपा मला तुझ्याशी बोलायचं आहे. त्यावर दीपा कार्तिकला म्हणत असते, इथे नको, आत चल, मला इथे तमाशा करायचा नाहीये. याच्यावर कार्तिक म्हणत असतो, नाही दीपा थांब, 7 वर्ष माझ्यापासून तुला दूर ठेवलं, तुला 7 वर्ष लोकांच्या प्रश्नांची उत्तरे द्यावी लागली, त्यामुळे आज माफी पण मी सगळ्यांच्या समोरच मागणार आहे. दीपा म्हणते, कार्तिक आतमध्ये चल. त्यावेळेला कार्तिक म्हणत असतो, दीपा प्लीज मला माफ कर, मी तुझ्याशी खूप वाईट वागलोय, मी खूप चुकलोय, एकदा मला माफ कर, तू देशील ती शिक्षा मी भोगायला तयार आहे. असं म्हणून आता कार्तिक गुडघ्यावर बसून सगळ्यांसमोर दीपाची माफी मागत असतो. इकडे ललित सौंदर्याला म्हणत असतो, तू कार्तिकशी का बोलायला गेली, मी तुला म्हटलं होतं ना त्याला वेळ दे म्हणून. त्यावर सौंदर्या ललितला म्हणते, हो अरे ललित, त्याच्या मनामध्ये जी गिल्ट होती तो एकदम खचला होता, मला असं वाटलं की त्याला आधार देण्याची गरज आहे म्हणून मी त्याच्याशी बोलायला गेले. आदित्य त्यावर सौंदर्याला म्हणत असतो की मी दादाला समजवू का? त्यावर सौंदर्या म्हणत असते, नाही, तो दीपाची माफी मागायला गेलेला आहे. श्वेता म्हणते, माफी? दीपाची माफी मागायची गरजच काय? तेव्हा ललित श्वेताला म्हणत असतो, तुला माफी कधी मागायची आणि का मागायची हे कळतच नाही, तू ना मध्ये पडू नकोस. असं म्हणून तो श्वेताला चांगलंच खडसावतो. दीपाला तेव्हा माफ करायचं असतं तेव्हाच तिनं माफ केलं असतं, जेव्हा कार्तिकने तिच्यावर आरोप केले तेव्हा ती घर सोडून गेली. आत्तामध्ये सुजयाला तेव्हा सुद्धा ती घर सोडून गेली. फुकटचा स्वाभिमान आहे तिच्यामध्ये. सौंदर्या त्यावर श्वेताला म्हणते, तुला कळणार नाही, नवरा ज्या वेळेला आपल्या बायकोवरती संशय दाखवतो तेव्हा ती मानानेच हे घर सोडून गेली, ते चांगलंच केलं, I proud of this. असं म्हणून सौंदर्या आता दीपाची बाजू घेत असते. त्यावर श्वेता म्हणत असते, तुमची दरवेळा दीपाच बरोबर आहे आणि तिची माफी मागायला कार्तिकला पाठवलं. त्यावर सौंदर्या म्हणते, कार्तिक हा चुकला होता, दीपावर त्याने अन्याय केला होता, म्हणूनच मी त्याला दीपाची माफी मागायला पाठवलेलं आहे, पण तुला काय ह्या गोष्टी कळणार आहेत? त्यावर श्वेता म्हणत असते, तुम्ही मला का दोष देताय, हा तर सगळा आयशाचा प्लॅन होता.
आणि ह्याला सर्व कारणीभूत दीपाच आहे. दीपा घर सोडून गेली नसती तर हे सर्व घडलंच नसतं. पण घरातल्यांचा जरा मोठेपणा मिळवण्यासाठी दीपा जरा इम्प्रेस करत असते ना. तिचा अजेंडाच तो आहे, दुसऱ्याला कमी लेखायचं आणि स्वतःला ग्रेट म्हणायचं. त्यावर सौंदर्या म्हणत असते, कुणाचा काय अजेंडा आहे ना ते मला सगळं चांगलंच माहीत आहे आणि तू दीपाचा किती तिरस्कार करते हे सुद्धा माहीत आहे. याच्यावर श्वेता म्हणत असते, आधी बघितलंस मला ह्या घरामध्ये काडीची किंमत नाहीये, मला इथे कोणी विचारत पण नाहीये. तू एवढं करतोयस तरी पण तुला पण काडीची किंमत देत नाहीयेत. तुला पण किंमत नाहीये आणि मला पण किंमत नाहीये. आणि जर दीपा ह्या घरामध्ये आली तर मी या घरामध्ये राहणार नाही, असं म्हणून श्वेता ही आदित्यच्या मनामध्ये नको नको ते भरवत असते. आता इकडे कार्तिक हा दीपाची माफी मागत असतो. त्यावर मुली दीपाला म्हणत असतात, आई तू बाबाला फॉरगिव्ह कर ना, त्याची चूक नाहीये, बघ ना तो रडतोय. कार्तिकी म्हणत असते, बाबा तू रडू नकोस, तू स्ट्रॉंग आहेस ना, आई तू आत्ताच्या आत्ता बापाला माफ कर. याच्यावर दीपा म्हणत असते, तुम्ही दोघींनी आत जा बरं. त्यावर कार्तिकी म्हणत असते, आम्ही दोघी कुठेही जाणार नाहीये. तितक्यात अश्विनी येते आणि दोन्ही मुलींना आतमध्ये घेऊन जाते. दोन्ही मुली आतमध्ये जातात आणि दीपा कार्तिकला म्हणत असते, प्रत्येक गोष्टीची वेळ असते आणि ती वेळ आता निघून गेलेली आहे. तू माफी मागत आहेस पण जी मी भोगलं आहे ना ते मला सहन होत नाहीये. त्यावर कार्तिक दीपाला म्हणत असतो, मला एक संधी दे ना. त्यावर दीपा म्हणते, तू दिली होतीस मला एक संधी, मी तुला किती विनंती करत होती एक संधी दे म्हणून, परंतु तू मला संधी दिली नाहीस. त्यावर कार्तिक म्हणतो, दीपा एक मिनिट, आपण नवरा बायको आहोत ना. याच्यावर दीपा म्हणते, तुला आत्ता आठवण झाली? ज्यावेळेला मी प्रेग्नेंट होते आणि तेव्हा घर सोडून निघून चालले होते तर तू मला थांबवलंच पण नाही, तेव्हा कुठे गेला होता तुझा विश्वास? त्यावर कार्तिक दीपाला म्हणत असतो, दीपा मी चुकलोय, प्लीज मला माफ कर, प्लीज मला एक संधी दे. त्यावर दीपा म्हणते, मी पण संधीच मागायला आले होते, कार्तिकीला वडिलांचं नाव दे म्हणून. कार्तिकी लहान असताना मी तुझ्याकडे भीक मागायला आले की तिला वडिलांचं नाव दे. त्यावेळेला तू काय केलंस, मला आणि कार्तिकीला झिडकारलंस, नाव देण्याचं नकार दिला आणि आम्हाला हकलून लावलंस. त्याच वेळेला मी ठरवलं होतं की कार्तिकीला मी एकटी वाढवेल. माझ्या पोटामध्ये अन्नाचा कण नव्हता तेव्हा मला तुझी गरज होती, कुशीमध्ये बाळ होतं, ती आजारी असायची आणि तिला वाढवायचं कसं हे मला कळत नव्हतं, तेव्हा मला तुझी गरज होती, तेव्हा तू विश्वास नाही दाखवला ना, ना प्रेम. मला ज्या वेळेला तुझी गरज होती त्यावेळेला तू माझ्याकडे पाठ फिरवलीस. त्यावेळेला कार्तिक म्हणत असतो, मला सगळं मान्य आहे, मी तुला माफ कर पण म्हणत नाही, तू फक्त मला एक संधी दे, तू मला शिक्षा कर. त्यावर तो दीपाचे हात घेतो आणि स्वतःच्या गालावरती मारून घेतो आणि म्हणत असतो, कर शिक्षा. त्यावर दीपा म्हणत असते, कार्तिक मला तुझ्याशी काहीही बोलायचं नाहीये, हे बघ एक विचार कर, तू आत्ताच्या आत्ता इथून निघून जा, मला इथे तमाशा नको आहे. कार्तिक म्हणतो, मी इथून निघून जाईल पण तुला घेतल्याशिवाय मी इथून निघून जाणार नाही. दीपा म्हणते, हट्टीपणा करू नको, 7 वर्ष मी माझा संसार गमवला, माझ्या कार्तिकीने बापाचं प्रेम गमवलं, ती दरवेळी तुलाच विचारायची पण मी तिला काहीच सांगू शकत नव्हती, रात्ररात्रभर आजारी असायची, वडिलांची आठवण काढायची, पण मी तिला कधीच सांगू शकले नाहीत की तिचे वडील कोण आहेत का वडिलांचं प्रेम देऊ शकले. तेव्हा तू कुठे होतास ज्या वेळेला बाप म्हणून तुझ्या लेकीला तुझी गरज होती तेव्हा कुठे होतास? आणि तू म्हणतोयस की मी अचानक सगळं विसरून जाऊ, अचानक तुला उपरती झाली, तू संधी मागणार आणि मी विसरून जायचं नाही, मला विसरणं हे शक्य नाही, मी तुला संधी देणं शक्य नाही. असं म्हणून दीपा ही कार्तिकला संधी द्यायला नकार देते. आता कार्तिक हा खूप विनवणी करत असतो पण दीपा ही कार्तिककडे पाहत नाही आणि तिथून निघून जाते. कार्तिक आता दीपाने माफ न केल्यामुळे कारमध्ये बसायला चाललेलाच असतो. पण इकडे नियतीच्या मनामध्ये वेगळं असतं. दीपाने आणि कार्तिकने वेगळं राहू नये असंच नियतीला पण वाटत असतं, कारण कार्तिक ज्या वेळेला कारमध्ये बसणार तितक्यातच त्याला चक्कर येते आणि तो चक्कर येऊन खाली पडतो. आता पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत कार्तिक चक्कर येऊन पडल्यावर घरातून त्या दोन्ही मुली बघतात आणि त्या पळत बाहेर येतात. बाबा काय झालं असं जोराजोराने ओरडायला लागतात. कार्तिक हा बेशुद्ध असल्यामुळे त्याला काहीच कळत नाही आणि दोन्ही मुली आरडाओरडा बघून दीपाला सुद्धा आवाज येतो आणि ती पण बाहेर येते. दीपा बाहेर येते आणि लगेचच हॉस्पिटलमध्ये कॉल केला जातो आणि ॲडमिट केलं जातं. कार्तिकवरती उपचार करायला घेऊन गेल्यावरती दीपा ही खूप रडत असते आणि दोन्ही मुलीही खूप अस्वस्थ असतात. दीपा आता कार्तिकीला डोक्यावरती हात ठेवून समजवत असते. कार्तिकी हात झिडकारते आणि म्हणते, हात लावू नकोस, बाबा तुला सॉरी म्हणायला आले होते तर तू त्यांना माफ केलं नाहीस, त्याच्यामुळेच त्यांची ही अवस्था झालेली आहे, त्यांच्या ह्या अवस्थेला तू जबाबदार आहेस असं म्हणून कार्तिकी ही दीपावरती आरोप करत असते. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.